Chaupale ते एकशे आठ गाव रामनाम संकीर्तन परिक्रमाच्या अनुषंगाने परमपूज्य संत श्री दगाजी महाराज यांची जयंती पाडळदा येथे अतिउत्साहात जन्मोत्सव साजरी करण्यात आली.
शुद्ध षष्ठी आणि या मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीच्या दिवशी श्री क्षेत्र चौपाळा धाम यांना पावन करण्यासाठी परमपूजनीय श्री संत दगाजी बापू यांनी जन्म घेतला आणि या आमच्या भूमीला पावन केलं. नवे नवे भगवान शिवांचे अवतार असणारे परमपूजनीय संत श्री दगाजी बापू त्यांच्या हरिनाम संकीर्तन महिमा पसरवण्यासाठी आमचे श्री क्षेत्र चौपाळे धाम ग्रामस्थ एकशे आठ कळश यात्रा घडवून सगळ्या गावागावात हरिनाम संकीर्तन करणं दगाजी बापूंचा हा महान महिमा सगळ्यांपर्यंत पोहोचवताय. अशा या परमपूजनीय संत श्री दगाजी बापूंच्या जयंती तिथीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपण सगळ्यांचा वाढदिवस करतो, आमच्या घरामध्ये आमच्या नातवांचा, आमच्या पोरांचा, आमच्या बाळकांचा, पत्नीचा, पतीचा, पण कोणी संत श्रेष्ठ महात्माचा वाढदिवस करणारा कोणी नसतात. पण माझ्या या पुरीन चौकातल्या संत श्री दगाजी बापू महिमा मंडळ हे मात्र दरवर्षी बापूजींच्या वाढदिवसानिमित्त श्रीमद भागवताची कथा करत असतात. अशा या.